सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो आहे, आभार मानतो आहे की त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. परंतु मतदारसंघातल्या लोकांना, त्यांना कारण मतदानाचा अधिकार नाही आहे महाराष्ट्रातल्या मला करण्याचा, परंतु मतदारसंघातल्या बारी समाज बंधू भगिनींनी अतिशय प्रेम, अतिशय जिव्हाळा आणि अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान करून मला आमदार बनवण्यामध्ये बारी समाजाचा सगळ्यात मोठा वाटा मी समजतो आणि मी तुमच्या ऋणात राहील, सदैव तुमच्या ऋणात राहील. आणि समाज म्हणून जे जे काम असेल ते निश्चितपणे होतील. आणि एक लक्षात घ्या की मी बारी समाजाचाच आहे, हे तुमच्या डोक्यात फिक्स करा. निश्चितपणे तुम्हाला कुठेही कोणत्याही याच्यामध्ये विचार करण्याची आवश्यकता भासणार नाही. कारण शेवटी मनुष्य निवडून आल्यानंतर तो कोणत्या एका समाजाचा नसतो, पण प्रत्येक समाजाला वाटते की आमचा समाजाचा आमदार झाला पाहिजे. प्रवीणजी दटकेच्या रूपाने तर झालाच, पण हाही सुद्धा दुसरा आमदार बारी समाजाचाच आहे, हे आपल्या